मी चंद्रकांत रानडे, Yavatmal ला गेल्या 30 वर्षापासून मी डेअरीच्या बिझनेसमध्ये आहे. एक काही वर्षापासून असं लक्षात येत आहे की डिझेल दिवसेंदिवस खूप वाढत चालला आहे आणि इलेक्ट्रिक व्हेकल आता चांगल्यापैकी इलेक्ट्रिक व्हेकल आता मार्केटमध्ये रस्त्यावर दिसतात. म्हणून मग आम्ही चौकशी केली, त्यावेळेला EulerMotorsची एक आम्हाला एकीकडनं आम्हाला त्याचे रिकमेंडेशन मिळाले की त्या कंपनीचं थ्री व्हीलर ही चांगली आहे, म्हणून मग आम्ही ती घेण्याचा विचार केला. आजच्या घटकेला माझ्याकडे ती एकच व्हेकल आहे, पण त्या व्हेकलमुळे माझा बराचसा डिझेलची बचत झाली, त्याच्यानंतर मेंटेनन्स, गाडीचा मेंटेनन्सची बचत झाली. त्याच्यामुळे आजच्या घटकेला आफ्टर सेल सर्व्हिस ही सुद्धा चांगली आज या EulerMotorsकडनं आम्हाला मिळते आहे. आम्हाला बेकरीचे आमचा सगळं कारभार असल्यामुळे, कारण की आम्हाला जास्तीत जास्त व्हॉल्यूम पाहिजे आणि या गाडीमध्ये आम्हाला व्हॉल्यूम चांगल्यापैकी मिळतो. मुख्य म्हणजे आमचा हा जो केकचा जो माल आहे, कारण की केकचा माल हा तसा खूप डेलिकेट असतो ट्रान्सफर करायला, ट्रान्सपोर्ट करायला, कारण की त्या केकमध्येचं जे वरचं डिझाईन वगैरे जे काही असतं ते खराब होऊ नये यासाठी म्हणून ते गाडीचं सस्पेन्शन, गाडीचं व्हॉल्यूम, त्या मालाला चांगली जागा, हे सगळं त्याला पाहिजे असतं आणि हे सगळं या गाडीमध्ये आम्हाला चांगल्यापैकी त्याचं म्हणजे कव्हर मिळतं आहे त्याच्यामध्ये. तर यासाठी मी एवढंच म्हणेन की थिंक कमर्शियल, थिंक Euler.